प्ली स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या सोळा फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं माघ पक्षी येणाऱ्या चतुर्दशीला द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व दुःख क्लेश दूर होतात त्याचबरोबर सुख सौभाग्य आणि संतती प्राप्ती होते संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पा गणपती बाप्पांच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात सुख सुखसमृद्धी येते अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ पंधरा फेब्रुवारीला रात्री अकरा वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहे आणि सतरा फेब्रुवारी फेब्रुवारीला रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी समाप्त होणार आहे उदय तिथीनुसार सोळा फेब्रुवारीला आपल्याला ही संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे यंदा या द्विजप्रिय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि योग तयार होत आहेत हे अतिशय शुभ योग मानले जातात त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आज या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे रविवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल पण अकरा तांदूळ तळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा साक्षात गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही, कठी कठी ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य हे नष्ट होतील असा हा अकरा तांदळाचा उपाय कसा करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा गणपती बाप्पा हे आपले हिंदू धर्मातील प्रमुख देव आहेत त्यांना विघ्नहर्ता सुखकर्ता बुद्धी समृद्धी सौभाग्याची देवता मानले जाते गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धन संपत्ती बुद्धी समृद्धी यांमध्ये वाढ होते तसेच गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता देखील मानले जाते जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही रविवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा अकरा तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा इच्छापुरती उपाय आहेत जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा पूर्ण अपूर्ण आहेत जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा पूर्ण आहेत प्रयत्न आणि कष्ट करूनही ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे अगदी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करताय अगदी ते काम तुमचं पूर्ण होण्यासाठीसुद्धा येतं परंतु अचानक असे काही अडचण येतात अडथळे येतात आणि पुन्हा ते काम तुमचं पूर्ण राहतं किंवा तुमच्या मनात नोकरी प्राप्तीची इच्छा आहे धनप्राप्तीची इच्छा आहे तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा एखादा कर कर्ज कर आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा अकरा तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे जो व्यक्ती या तां या दिवशी मनोभावे हा उपाय करेल त्या व्यक्तीची फक्त चोवीस तासातच कितीही कठीणातील कि कठीण इच्छा ही पूर्ण होईल उपाय करण्यापूर्वी तुम्हाला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचामृत किंवा पंचगव्य जे असतं तर ते टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरील तुम्हाला अभिषेक करायचा आहे फोटो असेल तर तो मग तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा जास्वंदीची फुले तुम्हाला अर्पण करायचे आहे खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा तांदूळ लागणार आहेत अकरा तांदूळ घेताना अखंड घ्यायचे आहेत कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले असे तांदूळ घेऊ नका अकरा अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू टाकून ते तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत म्हणजेच त्या तांदळाच्या तुम्हाला अक्षता तयार करायच्या आहेत यानंतर हे तांदूळ एका वाटीमध्ये घेऊन आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आसन घ्यायचं आहे आसन आसनावरती बसायचं आहे हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा लावायच लावून घ्यायचा आहे यानंतर तुम्हाला एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे हे जास्वंदाचं फूल बाप्पासमोर तुम्हाला अर्पण करायचं आहे यानंतर अकरा तांदळामधला एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक मंत्र मी सांगत आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे इदम अक्षतम ओम गण गणपते नम हा, हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर एक तांदूळ हा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर जे आपण जास्वंदाचं फूल अर्पण केलं आहे तर त्या पानावरती अर्पण करायचं आहे यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे इदम अक्षतम ओम गण गणपते नम हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा तांदूळ त्या फुलावरती अर्पण करायचा असे तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून एक एक करून ते अकरा तांदूळ गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहेत यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचं आहे तुमच्या मनात जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे यानंतर तिथेच बसून आपल्याला एका वेळा गणपती अथर्व चा पठन करायचा आहे पठन करताना त्याच्या फलश्रुतीसहित तुम्हाला पठन करायचं आहे आणि यानंतर ओम गण गणपते नम ओम गण गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि पुन्हा एकदा तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आता हे तांदूळ तुम्ही अर्पण केल्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर बाप्पांसमोरच ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी एक तुम्हाला कागद घ्यायचं आहे त्या कागदामध्ये तुम्हाला हे अकरा तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत त्याची एक पुडी तयार करून हे तुमच्याजवळ जवळ ठेवायचे आहे जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे तांदूळ नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहेत जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ते तांदूळ तुम तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत तर अशा पद्धतीने हा अकरा तांदळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला रविवारी या चतुर्थी दिवशी करायचा आहे अत्यंत प्रभावी आणि सोपं उपाय आहेत तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही, कठी कठी ही पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका